जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी नीलमताई रुपेश चव्हाण यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी मदत पाठवलेली आहे. तर चांगल्या प्रकारचं म्हणजे असं जे आपल्याला अनाथ छोटी रोडवरची मुलं भेटत असतात, ज्यांचा नवीनच जन्म झालेला असेल किंवा जे आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत असतात. आता तुम्ही पाहता याच्यात भरपूर असं स्वेटर वगैरे पाठवले, जे नवीन बाळाची जन्माला आल्यावर जे कपडे लागतात किंवा टोपी असेल, बाळुते असतील, तर ते आपल्या या बेघर बांधवांसाठी ज्या अनाथ मुलांसाठी पाठवलं. तर मी ताईंचा मनापासून धन्यवाद देतो. आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस तारीख, तुम्ही पाहता आता जेवणाची पंगत वाढायला घेतली. तर व्हिडिओ याच्यासाठीच तुमच्यापर्यंत पोहोचवतोय का ज्यावेळेस ही लोक रोडवर आपलं आयुष्य जगत असतात तर यांनाही वाटतं का बाबा आपल्याला सुद्धा एक कुटुंब असावा, आपणही आपल्यालाही कोणीतरी चॉकलेट घेऊन यावा, आपणही आपल्या परिवारासोबत एक आनंदात राहावा. पण ते त्याच्यापासून आज वंचित आहेत. आणि मग तेच आपण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज ह्या लोकांना एक छोटासा न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. आणि याच्यामध्ये तुमच्यासारखे असंख्य लोक फुल ना फुलाची पाकळी मदत आज आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी पाठवतात. आता सांगायचं एकच तात्पर्य का बघा तुम्ही पाहताय चांगल्या प्रकारचे कपडे आणि सगळे नवीन वगैरे असं त्यांनी पाठवले. तर याच्यातून काय होतं, आपण एखाद्या नवजात बाळाला म्हणजे ज्याचा आपलं म्हणणारं कोणी नाही किंवा त्याला समजून घेणारं कोणी नाही, नवीनच जन्माला आला आणि त्याच्या पाठीशी आपण उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण का आपण आपल्या परिवारासोबत व्यवस्थित आयुष्य जगत असतो. पण असे असंख्य हजारो लाखो आज अनाथ न नवीन जन्माला आलेली मुलं असतील किंवा अनाथ लोक असतील, अनाथ महिला असतील, ज्या ब्रिजच्या कडेला रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत असतात. तर ही जी भेट तुम्ही जर पाठवली तर त्यांना एक आनंद होतो आणि एक तो आशीर्वाद वेगळा असतो. त्याच्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. परत एकदा अं, अं, परत एकदा अं, ताईंचं मी मनापासून धन्यवाद देतो. नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता आणि अशा लोकांची अशा लोकांची माहिती देऊ शकता.
थांब ना. अरे बाबा, काय तर मला तिथंच का करायला सांगा ना.
हां, हे काय माय नको पाय पडू,
ते जो- लोकांचे पैसे पेंटी मला काय करायचं नको.
हे कुठं सापडले?
अं, पॅन्टीत पडलं त्याला दोन रुपये द्या तुम्हाला.
बर बरं बरं.
मला काय पॅन्टी पाहिजे बाबा लोक, मला काय करायचं?
तर असं एक हक्काने आपलं परिवार जे रोडवर आपलं आयुष्य जगत असतात त्या हक्काने या ठिकाणी राहत आहेत, हाच एक आनंद आहे.
जगवा जगवा.
आज शहाण्णव लोकांचं परिवार आज आपण तयार केलेलं आहे. तर माझ्याकडून जेवढं होतं तेवढं करतोय, त्याच्यात तुमचं एक म- मदतीचा मोलाचा हात आहे. तुम्हालाही महादेवांच्या आशीर्वादाने चांगलं आयुष्य लाभो. तर आता जेवणाची पंगत वाढायला घेतील. तर चला परत एकदा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. परत एकदा नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. कधी शिवजन्मभूमीत आले ओझर लेण्याद्री अष्टविनायकापैकी दोन गणपती इथं आपल्या आश्रमाला नक्की भेट द्या, कारण का हे आपलं सगळ्यांचं बेघर लोकांचं हक्काचं घर आहे आणि ते तुमच्यामुळे उभं राहिलेले. जय शिवराय, जय संभाजीराजे.